नमस्कार, Ankush Bhumi Corner या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण कांदा लसूण मसाला कसा बनवायचा ते बघणार आहोत. कांदा लसूण मसाला बनवण्यासाठी मिरची कोणती घ्यायची, मिरचीचे प्रमाण किती घ्यायचे, खडे मसाले किती प्रमाणात घ्यायचे आणि मसाला स्टोअर कसा करायचा याची सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये सांगितली आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्णपणे बघा. हा व्हिडिओ पूर्ण बघितला तर तुम्हाला मसाला बनवण्यात अजिबात अडचण येणार नाही आणि अगदी नवीन शिकणारेही सहज हा कांदा लसूण मसाला बनवू शकतील. चला तर मग मसाला बनवायला सुरुवात करूया. इथे मी 1 किलो मिरचीचा मसाला बनवणार आहे, तर त्यासाठी इथे मी अर्धा किलो ही लवंगी मिरची घेतलेली आहे बघा आणि अर्धा किलो ही बेडगी मिरची घेतलेली आहे बघा. या मिरच्या उन्हामध्ये 3 ते 4 तास कडक उन्हामध्ये वाळवून घ्यायच्या आहे, म्हणजे अगदी 2 बोटाने मिरची सहज तुटेल इतकं ऊन या मिरच्यांना देऊन घ्यायचं आहे.
ही लवंगी मिरची बघा, दिसायला अगदी बारीक आणि नाजूक असते, मात्र चवीला पण अगदी ही झणझणीत असते. तिचं साल बघा एकदम हे पातळ असते आणि तिच्यावर एक प्रकारची मस्त अशी चकाकी असते बघा. त्यानंतर बघा ही बेडगी मिरची, ही पण मी इथे अर्धा किलो घेतलेली आहे. ही मिरची मसाल्याला रंग आणि चव येण्यासाठी अगदी छान असते.
दिसायला बघा ही अशी लांबट असते आणि हिच्यावर अशा सुरकुत्या पडलेल्या असतात. किंवा तुम्हाला मसाला जर कमी तिखट बनवायचा असेल तर तुम्ही इथे
पाव किलो शंकेश्वरी मिरची, पाव किलो लवंगी मिरची, पाव किलो बेडगी मिरची आणि पाव किलो काश्मीरी मिरची इथे वापरू शकतात.
इथे बघा 1 किलो मिरचीसाठी मी 1 किलो कांदा घेतलेला आहे. कांदा हा असा कडक बघून घ्यायचा आहे बघा. 1 किलो कांद्याऐवजी तुम्ही इथे अर्धा किलोही कांदा घेऊ शकतात. त्यानंतर बघा मी इथे पाव किलो हा गावरान लसूण घेतला आहे. इकडे बघा हे पाव किलो मी गावरान धने घेतलेले आहे बघा. इकडे पाव किलो हे मी सुकं खोबरं घेतलं आहे. खोबरं बघून असं व्यवस्थित घ्यायचं आहे बघा, काळ्या पाटीचं.
त्यानंतर इकडे बघा ही 50 ग्रॅम मोहरी घ्यायची आहे, तिला पण व्यवस्थित निवडून घ्यायचं आहे.
त्यानंतर इकडे मी शेंगदाणा तेल पाव किलो घेतलेलं आहे बघा. हे बारीक मीठ 200 ग्रॅम घेतलेलं आहे. तुम्ही ऐवजी खडे मीठही इथे वापरू शकतात. इकडे बघा इथे हे 20 ग्रॅम इथे मीठ दाणे घेतलेले आहे आणि 50 ग्रॅम ही पांढरी तीळ घेतलेली आहे बघा. आता आपण खडे मसाले बघू. जिरे 20 ग्रॅम, ही काळी मिरी 20 ग्रॅम, दालचिनी 20 ग्रॅम, मसाला वेलची 20 ग्रॅम, शहाजिरे 20 ग्रॅम, खसखस 15 ग्रॅम, बडीशेप 30 ग्रॅम, ही रामपत्री 10 ग्रॅम आणि ही जावंत्री 10 ग्रॅम, 20 ग्रॅम त्रिफळा 10 ग्रॅम, चक्रीफूल, याला कोणी बाजाही म्हणतं, हे बघा असा असतो, 20 ग्रॅम लवंग, 10 ग्रॅम हिंगखडे, 10 ग्रॅम दगडफूल, 20 ग्रॅम तेजपान. एक जायफळ घेतलेला आहे बघा. त्यानंतर सुंठ 5 ग्रॅम आणि हळकुंड 30 ग्रॅम इथे घेतलेले आहे. त्यानंतर इथे बघा मी हा कांदा कापून घेतलेला आहे. उभा असा पातळ कांदा कापून घ्यायचा आहे आपल्याला. कांदा शिजायला वेळ लागतो म्हणून हा अगोदर कापून याला शिजत ठेवायचा आहे.
कांदा तळण्यासाठी कढई गरम करून त्यामध्ये मोठे 2 चमचे तेल टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये कांदा टाकून घ्यायचा आहे आपल्याला. हे बघा, इथे सर्व कांदा आता टाकून झालेला आहे आणि आता आपण याला जसं पाहिजे तसं तेल टाकत टाकत याला पूर्ण तळून घेऊया. आणि कांदा लवकर तळण्यासाठी इथे मी 2 मोठे चमचे मीठ टाकून घेतलेलं आहे, म्हणजेच आपला कांदा मिठामुळे लवकर तळला जाईल. आता कांदा शिजायला टाकला आहे, तोपर्यंत आपण बाकीचे खडे मसाल्यांची पूर्वतयारी करून घेऊया.
त्यानंतर बघा हे मी सर्व खलबत्त्यामध्ये कुटून घेतलेलं आहे आणि आपण पाव किलो लसूण हा पण सोलून घेतलेला आहे बघा. आणि हे खोबऱ्याचे असे पातळ स्लाइस करून घेतलेले आहे. लसूण, खोबरे, बाकीचे खडे मसाले मी फोडत असताना हा कांदा अधूनमधून हलवत आणि तेल टाकत हा व्यवस्थित तळून घेतला आहे बघा. आता हा आपण काढून याला थंड करायला ठेवू. कांदा तळल्यामुळे ही कढई खूप खराब झाली होती म्हणून इथे मी तिला परत स्वच्छ करून घेतला आहे आणि बघा गॅसवर ठेवून त्यामध्ये अर्धा चमचा तेल टाकून घ्यायचं आहे आणि आता आपण या मिरच्या भाजून घेणार आहोत. मिरच्या भाजायला अशा थोड्या थोड्या टाकून घ्यायच्या आहे, म्हणजेच आपल्याला त्या भाजताना हलवता आल्या पाहिजे, नाहीतर खालच्या बाजूच्या मिरच्याही खाली करपू शकतात. मिरची भाजताना गॅस हा कमी ते मध्यम ठेवायचा आहे आणि असं पटपट या मिरच्या हलवून घ्यायच्या आहे. मिरची जास्त भाजायची ही अजिबात गरज नाही, हलकेसे या गरम झाल्या पाहिजे. मिरची भाजताना तेलाचा वापर जास्त करायचा नाही आहे, नाहीतर ही मिरची नरम पडू शकते आणि हा मसाला व्यवस्थित कुटला जात नाही. बघा ही मिरची आता भाजली गेली आहे. हिला आता आपण एक बघा मी मोठं पातेलं घेतलं आहे, यामध्ये हिला काढून घेऊ. प्रत्येक मिरची ही वेगवेगळी भाजायची आहे. काही मिरचीला भाजायला जास्त वेळ लागू शकतो किंवा काही मिरचीला हा कमी वेळ लागू शकतो. बघा आता ही संपूर्ण मिरची मी 2-2 मिनिटे इतकी पूर्ण भाजून घेतली आहे. तर त्याच कढईमध्ये परत अर्धा चमचा तेल टाकून आपण धने भाजून घ्यायचे आहे. धनेही एकसारखे असे हलवायचे आहे, नाहीतर खालची बाजू ही धन्याची करपू शकते. हे बघा अशी पटपट हलवून घ्यायचे आहे. हे बघा आता हेही भाजले गेले आहे. याला पण आता आपण या मिरचीमध्येच काढून घेणार आहोत.
आता कमी ते मध्यम गॅसवर पण हे तमालपत्र अगदी छोटा चमच तेल घालून याला पण व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. खडे मसाले हे कमी किंवा मध्यम गॅसवरच भाजायचे आहे, नाहीतर हे करपू शकतात आणि मसाल्याची चवही बिघडू शकते. हे बघा आता हे पण या पातेल्यातच मी काढून घेतले आहे. त्यानंतर बघा आता कढईमध्ये पाव चमचा तेल घालून दगड फुलई असे व्यवस्थित भाजून घेतले आहे. बघा ते पण याच्यावरतीच असे काढून घ्यायचे आहे. त्यानंतर कढईमध्ये तीळ घालून घ्यायचे आहे. ही पण कमी गॅसवर भाजायची आहे. बघा तीळ अशी तडतड उडायला लागली की तीळ पण काढून घ्यायची आहे लगेच. हे बघा तीळ इथे जास्त मी करपू दिलेली नाही आहे, ती पण या पातेल्यातच आता काढून घेतली आहे. त्यानंतर पाव चमचा तेल टाकून परत आपल्याला खसखस भाजून घ्यायची आहे. बघा तिला असं सतत हलवत राहून लगेचच आपल्याला या मसाल्यावरती काढून घ्यायचे आहे. त्यानंतर कढईमध्ये 1 ते 1.5 चमचा तेल टाकून परत आपल्याला हे सुके खोबऱ्याचे काप व्यवस्थित कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे आहे. हे बघा पूर्ण या सुके खोबऱ्याला तांबूस रंग येईपर्यंत इथे मी तळून घेतला आहे आणि हे पण यावरती काढून घ्यायचं आहे. त्यानंतर बघा आता हे
आपण एक खलबत्त्यात कुटून घेतलेला हिंग, हळद, सुंठ आणि जायफळ आता एक एक करून तळून घेऊया.
कढईमध्ये 1 ते 1.5 चमचा तेल घालून परत आपल्याला हा हिंग मस्त असा फुलेपर्यंत तळून घ्यायचा आहे. हे बघा हा पण यावरती असा काढून घ्यायचा आहे. हे मसाले थोडे जाडसर असतात, त्यामुळे याला थोडासा भाजायला जास्त वेळ लागतो. त्यामुळे हे एक एक करून सर्व मसाले व्यवस्थित असे भाजून घ्यायचे आहे. हे बघा इथे मी सर्व असे व्यवस्थित भाजून घेतले आहे. त्यानंतर बघा या खड्या मसाल्यातील सर्व मसाल्यातील पाव पाव भाग आपण हा कच्चा या पातेल्यात घालून घेणार आहोत. अगदी मोजूनही घालायची अशी गरज नाही, थोडे थोडेसे म्हणजे पाव पाव भाग आपण याच्यामध्ये कच्चाच घालून घ्यायचा आहे. यामुळे मसाला अगदी चवदार आणि मस्त लागतो. हे बघा सर्व खडे मसाले या मिरचीवर काढून झाले आहेत. हे बघा त्याच कढईमध्ये आता थोडं थोडं तेल टाकत आपण हे बाकीचे राहिलेले खडे मसाले वेगवेगळे भाजून घेऊ आणि हे हलकेसे भाजायचे आहे. इथे मी हे खडे मसाले पूर्ण भाजण्याचा व्हिडिओ घेतलेला नाही, तुम्ही बघू शकतात इथे मी संपूर्ण खडे मसाले असे भाजून घेतलेले आहेत. उरलेल्या तेलामध्ये हे मेथीदाणे आपल्याला चांगले असे भाजून घ्यायचे आहे आणि मिरचीवर हे पण काढून घ्यायचे आहे. त्यानंतर बघा परत यामध्ये 1 चमचाभर तेल टाकून मोहरी पण आपल्याला अशी तडतड उडेपर्यंत भाजून घ्यायची आहे.
आणि ही पण या मिरचीवरच ओतून घ्यायची आहे. सर्व मिरची, सर्व खडे मसाले इथे बघा सर्व व्यवस्थित असे भाजून झाले आहे. हे भाजण्यासाठी जवळपास मला हे पूर्ण तेल लागलेलं आहे आणि इकडे बघा इथे मीठही शिल्लक राहिलेलं आहे. त्यानंतर तळलेला कांदा हा लसूण आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचा आहे थोडासा.
जिथे मसाला कांडायला तुम्ही नेणार असाल त्यांना फक्त एकदा विचारून घ्यायचं आहे की मिरचीमध्ये काय मिक्स करायचं आणि काय नाही करायचं. इथे बघा मी या मिरचीवरती सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. खोबरं पण मी याच्यामध्ये मिक्स करून घेतलं आहे. तुम्हाला जर सांगितलं असेल तर तुम्ही खोबरं हे अलग करून वेगळ्या डब्यामध्ये नेऊ शकतात. त्यांनी मला सर्व मिक्स करायला सांगितलं होतं, फक्त लसूण आणि कांदा वेगळा दळून आणायला सांगितलं होतं मिक्सरवरून. त्याच पद्धतीने मी इथे कांदा लसूण दळून घेतला आहे आणि या छोट्या डब्यात इथे मीठ घेतलं आहे बघा. आणि इकडे या मोठ्या डब्यात मी भाजलेला मसाला काढून घेतला आहे. आता हे सर्व मसाले आपण कांडक मशीनवर कांडून आणूया. शक्यतो हा मसाला आपण कांडक मशीनवर कांडायचा आहे, गिरणीवर दळायला द्यायचं नाही. हे बघा अशा प्रकारे मसाला हा मस्त हा कांडला जातो. मसाल्यातील तेल हे रिलीज होऊन मसाल्याला अगदी अशी छान चव येते आणि मसाला हा जास्त वेळही टिकतो. त्यानंतर बघा हा मसाला पूर्ण कांडून झाल्यानंतर ते आपल्याला असा चाळून पण देतात.
चाळून झाल्यानंतर त्यांच्याकडील मिक्सरमध्ये आपल्याला कांदा आणि लसूण या मसाल्यात मिक्स करून देतात.
हे बघा कांदा लसूण मसाला असा मस्त तयार झाला आहे बघा. मसाला हा कांडल्यामुळे त्यातील तेल रिलीज होऊन याला टेक्स्चर बघा किती मस्त असं आलेलं आहे. हातात घेतल्यानंतर बघा सहज अशी ही मूठ ओढली जाते बघा. आता हा साठवायचा कसा, तर त्यासाठी हा मसाला मोठ्या परतीत घेऊन थंड करून घ्यायचा आहे. मसाला स्टोअर करण्यासाठी इथे मी एक काचेची अशी मोठी बरणी घेतली आहे बघा. बरणी ही हवाबंद असायला पाहिजे. हिला स्वच्छ धुवून पुसून आणि हिला 1 ते 2 तास उन्हात वाळवून घ्यायची आहे. त्यानंतर हा मसाला त्यामध्ये आपल्याला भरून घ्यायचा आहे बघा. हा मसाला स्टोअर करण्यासाठी तुम्ही कुठलीही मेटलचा डब्बा किंवा प्लॅस्टिकची बरणी वापरू नका, कारण प्लॅस्टिकच्या किंवा मेटलच्या डब्यामध्ये ह्या मसाल्याचा पूर्ण असा रंग जातो आणि मसाल्याची चवही बिघडते. हा बघा हा मसाला मी सर्व या मोठ्या बरणीत काढून घेतला आहे आणि रोजच्या वापरासाठी मी या चिनी मातीच्या बरणीत काढून घेत आहे.
मसाला भरताना कुठेही पाण्याचा हात वगैरे लागू द्यायचा नाही आहे, नाहीतर मसाला लवकर खराब होतो. हे बघा आता ह्यो जास्तीचा मसाला मी या मोठ्या बरणीत काढला आहे आणि रोजच्या वापरातील मसाला हा छोट्या बरणीत काढला आहे.
जेव्हा या छोट्या बरणीतील मसाला संपेल तेव्हा हात स्वच्छ करून आपण परत हा मसाला आपण याच्यातून काढून घेऊ शकतो. साठवणीचे मसाल्याच्या बरणी हे नेहमी कोरड्या जागी ठेवायचे असतात, म्हणजे हे वर्षभर अगदी तसेच राहतात. आजचा हा कांदा लसूण मसालाचा व्हिडिओ कसा वाटला? आवडला असेल तर व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.